नमस्कार माझ्या लाडक्या प्रेक्षकांनो, माझ्या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत रोजच्या वापरातील असे महत्त्वाचे 20 किचन टिप्स. तर व्हिडिओला सुरुवात करूया. आजची आपली पहिली टीप आहे, फरशी पुसत असताना त्यामध्ये जर थोडासा खाण्याचा सोडा टाकलं तर आपल्या फरशा ह्या छान चकाकतात. तसेच त्यामध्ये थोडेसे जाड मीठ पण घाला, यामुळे आपल्या घरावरती काही नजर दोष असेल तर ते उतरते. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, सोबतच बेल आयकॉन प्रेस करा. आपली पुढची टीप आहे, कारल्याची भाजी करत असताना त्यामध्ये थोडेसे गूळ टाकावे, यामुळे भाजी चवीलाही छान लागते. त्याचा कडवटपणा जो आहे तो थोडासा कमी पण होतो, भाजी कडू लागणार नाही. आपली पुढची टीप आहे, शरीरावरती ज्या ठिकाणी सूज आली असेल त्या ठिकाणी विड्याचे पान चोळावे, यामुळे त्या ठिकाणची सूज हे कमी होते. तुम्ही कुठून पाहत आहात कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आपली पुढची टीप आहे, आपल्या चेहऱ्यावरती लिंबाच्या रसाचा, कॉफीचा किंवा ग्रीन टीचा वापर हे अजिबात कधीही करू नका. त्यामुळे आपल्या चेहऱ्याच्या त्वचेला हे नुकसान होऊ शकते, कारण त्यांचा pH level हाय असतो. हवे असल्यास शरीराच्या इतर भागावर तुम्ही त्याचा वापर हे करू शकता. तुम्हाला कुठली टीप आवडली आहे कमेंट करून नक्की सांगा. आपली पुढची टीप आहे, गुलाबजामुन करत असताना सर्व पिठाचे गोळे हे एकदाच करून ठेवू नये. एकदाच जर आपण गोळे करून ठेवलो तर ते हडकतात, त्यामुळे त्याला ते तडे जाऊ शकतात. त्यामुळे अर्ध्या पिठाचे गोळे करून ते तळून झाल्यावर नंतरच अर्ध्या पिठाचे गोळे तयार करून घ्यावे. नाहीतरी एकदाच जर गोळे तयार केलो तर ते ओल्या कापडाने झाकून ठेवावे, जेणेकरून ते गोळे हे हडकणार नाहीत. यामुळे गुलाबजामुनचे जे गोळे तयार केले आहेत त्याला तडेही जाणार नाही. आपली पुढची टीप आहे, अक्रोड हे आपल्या शरीरासाठी फारच फायदेमंद आहे. रोज रात्री अक्रोड व बदाम भिजत घालून ठेवून सकाळी उठल्यानंतर ते रिकाम्या पोटी जर आपण खाल्लो तर आपले सांधे हे मजबूत होतात, सांधेदुखी कमी होते, तसेच आपल्या हाडांना पण ताकद मिळते. आपणास कुठली टीप आवडली नक्की कमेंटमध्ये सांगा. आपली पुढची टीप आहे, गाजराच्या रसामध्ये थोडंसं मध मिसळून प्यायल्याने मूळ व्याधासारख्या आजारामध्ये आपल्याला आराम हे मिळत असते. आपणास कडे जर कुठली टीप असेल तर ते तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
आपली पुढची टीप आहे, आपण गरोदर असताना संत्रीच्या आपल्या आहारात अवश्य समावेश करावे. संत्री खाल्ल्याने आपले रोगप्रतिकारशक्ती वाढत असते, तसेच आपल्या बाळाचा मेंदूचा विकास हा जलद गतीने होत असतो. त्यामुळे गरोदरपणामध्ये संत्री हे नक्कीच खावे. व्हिडिओ थोडासाही आवडला असेल तर लाईक करा. आपली पुढची टीप आहे, चेहऱ्याची त्वचा मुलायम राहण्यासाठी रोज रात्री झोपताना आपल्या चेहऱ्यावरती शुद्ध खोबऱ्याचं तेल लावावे. यामुळे चेहऱ्याची त्वचा ही थंडीमध्ये पण मऊ राहते, ती कोरडी पडणार नाही. यामुळे आपला चेहरा टवटवीत राहतो. आपली पुढची टीप आहे, आपणास जर पोटाची चरबी कमी करायची असेल तर रोज रात्री 4 ते 5 बदाम हे पाण्यामध्ये भिजवून ठेवावे व सकाळी उठल्यानंतर हे भिजवलेले बदाम रिकाम्या पोटी खावे. असे जर तुम्ही सतत महिनाभर केला तर तुम्हाला फरक जाणवेल, आपल्या पोटावरची चरबी हे कमी होऊ लागते. आपली पुढची टीप आहे, सतत चिंता केल्याने त्याचा परिणाम हे आपल्या पोटावर होऊ शकतो, त्यामुळे आपण जास्त चिंता करू नये. आपली पुढची टीप आहे, एखाद्या पदार्थामध्ये आपल्याला जर गुळाचा वापर करायचा असेल तर आपण तो किसून घेत असतो किंवा चाकूने बारीक करत असतो. तर अशा वेळी काय होतं की गूळ किसत असताना किसणीला व आपल्या हाताला हे चिकटत असते. तर आपले हात व किसणीला गूळ हे चिकटू नये म्हणून आपल्या हाताला व किसणीला किंवा चाकूने कट करत असाल तर चाकूला थोडंसं तेल लावावे. याने तुम्ही कितीही गूळ किसला तर किसणीला, चाकूला व आपल्या हाताला हे गूळ चिकटणार नाही. इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असाल, नवीन असाल चॅनलवरती तर सबस्क्राईब नक्की करा. आपली पुढची टीप आहे, कोथिंबीर ही जास्त काळ टिकवायची असेल तर ती अगोदर छान निवडून घ्यायची, नंतर टिश्यू पेपरमध्ये छान गुंडाळून ते एका एअरटाईट डब्यामध्ये किंवा झिपलॉक बॅगमध्ये ठेवून नंतर ते बॅग किंवा डब्बा हे फ्रीजमध्ये ठेवावे. अशा प्रकारे जर तुम्ही कोथिंबीर साठवून ठेवला तर ती लवकर नासत नाही, लवकर खराब होत नाही, जास्त दिवस छान ताजे राहते. त्यातील पाणी हे टिश्यू पेपर शोषून घेतो म्हणून ते कोथिंबीर लवकर खराब होत नाही. पाणी जमा झाल्याने कोथिंबीर हे लवकर नासते. आपली पुढची टीप आहे, लिंबू हे जास्त काळ टिकून ठेवण्याचे असेल तर लिंबू ठेवताना फ्रीजमध्ये ठेवायच्या अगोदर त्यावरती छान तेलाचा एक लेयर तयार करावे. म्हणजेच लिंबावरती छान मोहरीचं किंवा खायचं कुठलंही तेल लावून घ्यावे, म्हणजे लिंबू हे जास्त दिवस ताजे राहतात, ते लवकर खराब होत नाहीत. दुसरी पद्धत म्हणजे लिंबाला कागदाचे छोटे छोटे तुकडे करून प्रत्येक लिंबाला त्या कागदामध्ये गुंडाळून ठेवावे. अशा प्रकारे जर तुम्ही लिंबू साठवून ठेवला तर ते जास्त दिवस ताजे राहते व त्यातील रसही कमी होणार नाही. रसरशीत लिंबू ताजे जास्त दिवस राहतात. आपली पुढची टीप आहे, पाणी पिताना एका श्वासात कधीही पाणी पिऊ नये. छातीमध्ये त्यामुळे दुखू शकते. पाणी हे नेहमी घोट घोट करूनच प्यावे. याचा फायदा आपल्या शरीराला होत असतो. आपण कुठून पाहत आहात कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आपली पुढची टीप आहे, वांग्याच्या भरितासाठी वांगे भाजत असताना वांग्यामध्ये 4-5 ठिकाणी छिद्र पाडून त्यामध्ये लसूण पाकळ्या ठेवावे व नंतर वांगी भाजावे. या प्रकारे वांगी भाजल्यास भरीत हे खूप छान व चविष्ट लागते, कारण त्यामध्ये आपण लसूणसुद्धा टाकलं आहे. आपली पुढची टीप आहे, जर आपण सारखे चहा पीत असाल तर आपला लघवीचे प्रमाण वाढते, त्यामुळे आपल्या शरीरातील पाणी कमी होते व शरीरातील पाणी कमी झाल्यामुळे आपले शरीर हे डिहायड्रेट होते. शरीर डिहायड्रेट झाल्यामुळे आपणास उन्हाळी लागू शकते. त्यामुळे चहा प्यायचं प्रमाण हे कमी करावे. जास्त चहा हे पिऊ नये. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आपली पुढची टीप आहे, कापलेले सफरचंद हे काळे पडते तर त्याला थोडासा लिंबाचा रस लावल्याने कापलेले सफरचंद हे काळे पडत नाही किंवा थोडंसं मीठ लावूनही ठेवू शकता, यामुळेही सफरचंद काळे पडत नाहीत. पुढची टीप आहे, अळूवडी, कोथिंबीर वडी किंवा थालीपीठ करीत असताना किंवा बाजरीच्या भाकऱ्या करीत असताना त्यामध्ये तिळाचा वापर करावा. तीळ वापरल्यामुळे या सर्व पदार्थाला चांगली चव येते. आपली पुढची टीप आहे, टोमॅटो सूप पिल्याने वजन कमी होते. तसेच टोमॅटो सूप हे डोळ्याच्या आरोग्यासाठी तसेच त्वचेसाठी पण छान आहे. त्यामुळे आपल्या आहारात याचा समावेश अवश्य करावे. तसेच टोमॅटो सूपमुळे वजन पण कमी होते. जर आपणास हा व्हिडिओ थोडासाही आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. सोबतच आपल्या परिवारासोबत, मित्रपरिवारासोबत शेअर करा. जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन प्रेस करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला नसेल तर तुम्ही डिसलाईक देखील करू शकता. तुम्ही कुठून पाहत आहात कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून मला समजेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला आहे, कोण कोण पाहत आहे. आपला मूल्यवान वेळ देऊन व्हिडिओला शेवटपर्यंत पाहिल्यामुळे आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. तर भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. हर हर महादेव.